ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
श्रीअरविंद यांच्या लेखनावर आधारित आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आपण आज योगाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत.
नमस्कार.
एक पद्धत जी विज्ञान, निसर्ग आणि आपल्या आत दडलेल्या शक्तींना जोडते, असं काहीसं.
अगदी बरोबर. म्हणजे श्रीअरविंद यांच्या मते योग ही काही गूढ गोष्ट नाहीये किंवा केवळ शारीरिक कसरत नाही, तर ती मानवी चेतनेचा आणि क्षमतांचा पद्धतशीर अभ्यास करणारी एक प्रणाली आहे.
ओके.
आपण त्यांच्या काही निवडक विचारांमधून हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
ही विज्ञानाशी केलेली तुलना मला खूप इंटरेस्टिंग वाटतीये. म्हणजे जसं विज्ञान बाहेरच्या जगातल्या शक्तींना, समजा वीज वापरतं, तसं योग आपल्या आंतरिक शक्तींवर काम करतो.
हो.
काय आहे यामागे नक्की?
हो, हाच कळीचा मुद्दा आहे. श्रीअरविंद यांचा दावाच हा आहे की आपली आंतरिक दुनिया, म्हणजे आपलं मन, आपल्या भावना, आपली ऊर्जा, हे सुद्धा विज्ञानासारखंच पद्धतशीर अभ्यासाचं क्षेत्र आहे.
अच्छा.
जसं विज्ञानात प्रयोग, निरीक्षण, विश्लेषण महत्वाचं आहे ना, तसंच योगातही.
हो.
आणि गंमत म्हणजे या आंतरिक अभ्यासातून अगदी निश्चित परिणाम साधता येतात. योग ही जणू काही आपल्या आतल्या जगाची प्रयोगशाळाच आहे.
म्हणजे आंतरिक जगाचे पण काही नियम आहेत आणि ते समजून घेऊन त्यावर काम करता येतं.
अगदी.
उदाहरणार्थ राजयोगाबद्दल काय सांगाल? ऐकलंय की तो मनावर नियंत्रण मिळवण्याशी संबंधित आहे.
बरोबर. राजयोग आपल्याला शिकवतो की आपलं मन, आपल्या भावना, आपली ऊर्जा हे वेगवेगळे घटक आहेत.
हां.
त्यांना आपण वेगळं करू शकतो, एकत्र आणू शकतो, त्यांचे नवे संयोग बनू शकतो, जणू काही आंतरिक रसायनशास्त्रच.
अरे वा.
आणि यातून अशी मानसिक किंवा बौद्धिक कार्यक्षमता साधता येते जी एरवी शक्यच वाटत नाही.
वा.
हे खूपच छान वर्णन आहे.
हो.
आणि हटयोगाबद्दल काय? तो तर शारीरिक आसनं आणि श्वासावर भर देतो असं म्हणतात ना?
हो, वरवर पाहता तसं वाटतं. पण हठयोगाचा गाभा केवळ शारीरिक नाहीये.
ओके, तो प्राणशक्ती आणि तिच्या व्यापारांवर लक्ष केंद्रित करतो. ही प्राणशक्ती म्हणजे आपली मूलभूत जीवन ऊर्जा, जी आपल्या श्वासाशी आणि सगळ्या क्रियाशीलतेशी जोडलेली आहे.
अच्छा.
आपल्याला सामान्यपणे वाटतं की हे सगळं आपोआप चालतं, त्यावर आपलं नियंत्रण नाही.
हो, म्हणजे प्राणशक्तीवर नियंत्रण हे थोडं अमूर्त वाटतं. म्हणजे सामान्य माणसाला याचा अनुभव कसा येऊ शकतो?
हठयोग आपल्याला याच ऊर्जेवर, याच प्राणशक्तीवर नियंत्रण मिळवायला शिकवतो.
कसं?
श्वासाच्या लयबद्ध अभ्यासातून आणि काही विशिष्ट शारीरिक मुद्रांमधून, यातून या जीवन ऊर्जेचे प्रवाह बदलता येतात, थांबवता येतात किंवा वाढवता येतात.
ओके.
आणि यामुळे शारीरिक आणि मानसिक पातळीवर असे बदल घडतात की जे सामान्यतः म्हणजे चमत्कार वाटू शकतात.
अच्छा.
खरं तर ही आपल्या सुप्त क्षमता जागृत करण्याची एक प्रक्रिया आहे.
ठीक आहे. म्हणजे राजयोग मनावर आणि हठयोग प्राणशक्तीवर काम करतो. पण भक्तियोग आणि ज्ञानयोगाबद्दल काय म्हणाल? ते याहून वेगळे कसे आहेत?
ते थोडे वेगळे आहेत नक्कीच, कारण त्यांचा भर यांत्रिक प्रक्रियेपेक्षा जास्त अंतर्ज्ञानावर असतो.
म्हणजे?
भक्तियोग थेट आपल्या भावना, प्रेम, समर्पण यावर लक्ष केंद्रित करतो. त्यातून एक दिव्य आनंदाची अनुभूती येते. तर ज्ञानयोग बुद्धी आणि विवेकाचा मार्ग वापरतो. त्यातून अनंत अस्तित्वाची, सत्याची जाणीव होते. यात नियमबद्ध नियंत्रणापेक्षा समर्पण किंवा विवेक जास्त महत्वाचा ठरतो.
म्हणजे मार्ग वेगळे असले तरी सुरुवात कुठून तरी आपल्यातल्याच एखाद्या शक्तीचा वापर करण्यापासून होते असं म्हणता येईल का?
अगदी. म्हणूनच श्रीअरविंद म्हणतात की योग या नावाखाली येणाऱ्या सगळ्या पद्धती, मग तो राजयोग असो, हठयोग, भक्तियोग किंवा ज्ञानयोग, या शेवटी विशिष्ट मानसिक आणि चैतन्याच्या प्रक्रियाच आहेत आणि त्या निसर्गाच्या म्हणजे आपल्या आंतरिक स्वभावाच्या निश्चित नियमांवर आणि सत्यांवर आधारित आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे असं म्हणता येईल? या सगळ्याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की या योगाभ्यासातून आपल्या सुप्त अवस्थेत असलेल्या शक्ती आणि क्षमता जागृत होतात आणि विकसित होतात.
अच्छा.
या शक्ती एरवी आपल्या नेहमीच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला जाणवतही नाहीत किंवा वापरता येत नाहीत. योग त्यांना पद्धतशीरपणे जागृत करण्याची आणि वापरण्याची किल्ली देतो.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होते की श्रीअरविंद यांच्या विचारानुसार योग हा केवळ शारीरिक व्यायाम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर मानवी क्षमतांचा सखोल आणि पद्धतशीर शोध घेणारी, विज्ञानाइतकीच तर्कशुद्ध अशी एक प्रणाली आहे.
बरोबर. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा, जर या सुप्त शक्ती आपल्यात नेहमीच अस्तित्वात असतील, आपल्या सगळ्यांमध्ये, तर मग औपचारिक योगाभ्यासाच्या बाहेर आपल्या रोजच्या जीवनात, म्हणजे कामात, नातेसंबंधात, अगदी आपल्या विचारांमध्ये सुद्धा अशा कोणत्या गोष्टी आहेत जिथे आपण नकळतपणे या शक्तींना स्पर्श करत असू किंवा जाणीवपूर्वक त्यांना आणखी विकसित करू शकू?
हो.
विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.